सिरोंचा तालुक्यातील जाफराबाद गावामध्ये स्वच्छता राखण्यासाठी ग्रामपंचायतीने गावात कचरा कुंडा बसवले आहेत. हा एक चांगला उपक्रम आहे, पण या कचराकुंडांमधील कचरा कोण साफ करेल असा प्रश्न आता गावकरी विचारत आहेत. या कचरा कुंड्या पूर्णपणे भरल्या आहेत आणि त्यातील कचरा रस्त्यावर येत आहे. स्वच्छतेच्या दृष्टीने ही एक मोठी समस्या बनली आहे.
जाफराबाद ग्रामपंचायतीने 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून गावात सिमेंटच्या कचरा कुंड्या बांधल्या. ओला आणि सुका कचरा वेगळा करण्यासाठी वेगवेगळ्या कुंड्याही तयार करण्यात आल्या. गावातील कचरा व्यवस्थापन योग्य पद्धतीने व्हावे आणि गाव स्वच्छ राहावे हा यामागचा उद्देश होता. मात्र ग्रामपंचायतीच्या या प्रयत्नांना यश मिळताना दिसत नाहीये. कचरा कुंड्या बांधल्यानंतर त्यातील कचरा नियमितपणे साफ करण्याची कोणतीही व्यवस्था नसल्यामुळे आता या कुंड्या कचऱ्याने तुडुंब भरल्या आहेत. कचरा रस्त्यावर पसरत आहे आणि यामुळे अस्वच्छता वाढत आहे. यामुळे गावकरी संतप्त झाले आहेत आणि ग्रामपंचायत प्रशासनाच्या कामकाजावर नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. काही कचरा कुंड्या तर अशा ठिकाणी बांधल्या आहेत जिथे त्यांची गरजच नाही, त्यामुळे त्यांचा वापरही होत नाही. ग्रामस्थांनी या कचरा कुंड्यांची नियमित साफसफाई करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून गावातील अस्वच्छतेची समस्या दूर होईल. ग्रामपंचायतीने याकडे लक्ष देऊन योग्य उपाययोजना करणे गरजेचे आहे.
जाफराबाद गावातील कचरा व्यवस्थापनाचा मुद्दा एक गंभीर समस्या बनला आहे. ग्रामपंचायतीने चांगल्या हेतूने कचरा कुंड्या बांधल्या असल्या तरी त्यांची योग्य देखभाल न झाल्यामुळे आता याच कचरा कुंड्या अस्वच्छतेचे कारण बनत आहे. ग्रामपंचायतीने तात्काळ यावर लक्ष देऊन कचरा नियमितपणे उचलण्याची व्यवस्था करावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.